रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये बदल झालेला आहे, म्हणजेच कांद्याचे बाजारभाव हे आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात नेमकी काय परिस्थिती आज बाजारात आहे. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे साठ वाहनांमधून अंदाजे चार हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव हे निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये शंभर ते दोनशे रुपयांनी आज लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव हे आत्तापर्यंत कमी दिसून येत आहेत. तर हैद्राबाद येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. तर कर्नूलच्या नवीन कांद्याची अकरा गाड्यांची आवक ही आहे. सुपर मीडियम कांदे चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर सुपर गोल्टा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. सुपर गोल्टी तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहे. तर कर्नूलचा कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथेही कांद्याचे बाजारभाव आज कालच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी हे झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.